नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर सासू सुनांच्या तुम्ही ह्या साड्यांचा ढीग बघितलेला आहे. तर हा ना आठ दिवस फक्त काम केलं नाही, आपल्या हे पाकिस्तान आणि भारताची युद्ध चालू होते, त्याच्यामध्ये कुठलं कुणाला अन्न पाणी गोड लागतं सांगा. तर ह्या सासू सुनाच्या साड्या आहेत, सुनाची का नाही इतके फॅन्सी ब्लाउजेस आहेत, कारण पॅडेड ब्लाऊज विदाऊट पॅडेड होता प्रिन्सेस. तर मागच्या हुकाचा मी कसं कसे शिवले तुम्हाला सांगते. आणि कस्टमर एवढा आनंद झाला, एवढा खुश, कारण तो कधीच इथं शिवून घेत नाही, कारण कोण शिवत नाही व्यवस्थित, म्हणून ती का नाही दिल्लीमध्ये तिची बहीण शिवून देते, म्हणजे कुठंतरी दुकानात वाटतं कुठंतरी आहे तिची बहिणीकडं. तर ती पहिल्यांदा शिवली, इतकी खुश, कारण सासूला एकच सून, म्हणजे सासरे तिकडं, त्याचे मिस्टर गेलेत, सून इथे, म्हणजे जेवणाचा खूप त्रास होत होता. सुनेचं डो- सासूबाईंचा ना तिचा डोळ्याचं ऑपरेशन होतं म्हणून होते होती. तर तिनं टाकलं आणि ब्लाऊज घालून घेऊन गेली. इतके सुंदर ब्लाऊज बसलेत ना, तुम्हाला काय सांगू. तर चला तुम्हाला ब्लाऊज वगैरेची सर्व माहिती देते, कटिंग वगैरे. सारे सगळे ब्लाऊज ब्लाऊज आलेत आत्ता सध्या. ही साडी साड्या तर खूप आलेत, हे पण आले. हे बघा, ह्यो ड्रेसचा सांगते. ब्लाऊज पण खूप शिवलेत आता. काल इमर्जन्सी चाललेत लग्नात, कोण सुट्टीला, कोण ह्याला. तर बघा तीनशे ऐंशी रुपयाला पडला, साडेचारशेला त्या दिवशी दाखवत होता, आता तीनशे ऐंशीला. तीन बटन असतात, हे का लेस आहे छोटीशी, आणि हा असा सव्वा दोन मीटरचा वरचा टॉप आहे. आणि ही किती मीटर असेल बघू की आता, कोणाचं जास्त निघत होतं, चार चौघीचा शिवला होता ना कॉम्बो ड्रेस, तर हे पण सव्वा दोनच वाटतोय पडला. आणि हेल्दी आहे ना, अठ्ठेचाळीस हिपचा बनवायचा आहे आपल्याला पॅन्ट प्लाझो, तर हा पण सव्वा दोन मीटर आहे. तर चला स्टार्ट करते आता मी. आणि ब्लाऊज पण शिवून झालेत आता आपले, दाखवते तुम्हाला. पॅडेड ब्लाऊज शिवलेत हे आहे. ह्याच्या एवढ्या सुया तुटल्यात मी काय सांगू. ह्या मागचा गळा आहे, ह्यो पॅडेड दिसतच असेल, चौतीसचा आहे हा. अजून फि म्हणजे काही सुद्धा हातशिलाई वगैरे केलेली नाही. तर पुढं गळा गोल होता, मी म्हटलं असा बनवून घे, तर हे असं आहे. काय नाही आता पॅडेड हे आहे ना, तर आता हातशिलाई वगैरे अजून करायची आहे. हे बघू शकता, हातशिलाईच्या अलावा इकडच्या बायका घालत नसते, पण छान वाटतोय ना. आणि सुया एवढ्या तुटल्या मी काय सांगू तुम्हाला. असा गळा आहे. आणि हा रेडीमेड होता सोळा उंचीचा, त्याला आता मी चौदा उंचीचा केलाय. पूर्ण कटिंग करून मागणं पुढणं बंद, जसं मागं एक मी राजश्री सारखी आपली मराठी मुलगी होती, त्याचा बनवून दिलेला. तो छोट्या बाजूचा होता, ह्याच्या एवढ्या म्हणजे ह्याच्यापेक्षा लहान होता, एवढा छो थोडासा कमी. हे जास्त बाजू आहे. हे माझ्या मापाचा ब्लाऊज आहे उंचीला आणि तब्येतीने पण. ती आहे चौतीस छातीची, मग तिला होणार नाही. मग ह्या ब्लाऊजला पूर्ण खोलून आणि ह्याला पण पॅड चेंज केलं. पॅड कस कुठे गेलं ती तुम्हाला दाखवते. माझं तोपर्यंत स्टोरेज पॅक होईल. कुठे गेलं काय माहीत. खराब पॅडेड होत पॅड होते कप लावण्याचं, तर कप नवीन आणले चांगल्या क्वालिटीचे. तर कप जोडले मी असं, ती काय नाही असं दिसतं, पण ग- ती बरोबर मापाचंच आहे. हे कपडे जसं हे दिसतंय ना, तर मी पूर्ण मग खोलून मागचा हुकाचा नव्हता हा, ह्याचा होता, झीप होती साईडला, जसं की झीप. तिला म्हटलं थोडं खोलून दे मला, ती खोलून दिलं. मग झीप हटवली आणि बॅक साईडचा मी असं हे केलं, काच बटन केले. आता त्याला हात शिलाई काच बटन लावायचे आहेत. तर हे का असा हे असा लावून जाईल. आणि ह्याला फिटिंग टाकले आणि काच बटनचं हे केलं, पॅड ते पहिलेचं काढलं आणि दुसरं पॅड मी सेट केलं. तर बघू शकता तुम्ही, चौतीसचा हा ब्रँडेड म्हणजे चांगला क्वालिटीचा पॅड आणलेला आहे, पन्नास रुपयेवाला कप. तर हा ह्याला पण कप तेच कस्टमर आहे. तर चला, असा मी रेडी केलेला आहे अं, ह्याचा रेडीमेड ब्लाऊजचा. तिचा माप खूप कमी आहे, तर कसा वाटतोय हाय ना. तर चला फटाफट, स्टोरेज संपला माझा. हा शिवलाय दुसरा तिचाच. तर हे पण बॅक गळ्याचाच आहे. संपल संपल आता माझा स्टोरेज. तर हे बघा, हे खूप छान आहे. फोर टक्स आहे, क्रॉसेस आहे, पुढचा गळा नाही, बॅक साईडचंच नेक आहे. तर इतका सुंदर झालाय ना हा पण ब्लाऊज खूप छान आहे. तर बघू शकता, बॅक साईडचा आहे, छोटीशी हे असं आहे. व्ही गळा ठेवलाय मागचा आणि पुढचा आहे हा डिझाईन आहे. तर अं, मागचा व्ही आहे आणि पुढचा पानगळा आहे. तर बघू शकता, कॅनव्हास वापरलेला आहे, दोन्ही साईडला असे कॅनव्हास वापरलेत आपण. ठीक आहे, आता हात शिलाई आहे, ह्याला पण कॅनव्हास वापरलेला आहे. तर चला, शिलाई करण्यासाठी खूप वेळ जाणार आहे आणि हात शिलाई मी करून गेले घेतलं. फायनली हे तीन चार तास गेलं आणि हे पॅडेड आहे. तर बोट नेक गळ्याचा आकार दिला होता, पण बोट नेक दिलेलं पण हे का नाही नग लागलेत का नाही, हे डायमंड जसे खडे वगैरे, हे खडे आहेत ना, हे झडणारे आहेत. तर कस्टमर म्हटलं, मॅडम आप सिलोगी आप, मतलब तू कशी शिवतेस ना, मला सगळं हे होईल. म्हटलं तुझ्या बाबतीत सगळे सांगतेत, तू तुझ्या मनाने शिव. तर म्हटलं ठीक आहे. तर मी का नाही हो गळा असा अं, हे केला, ह्याच्यामध्ये पॅड लागलेले आहे, तुम्ही बघू शकता पॅडेड आहे. बॅक नेक बॅक साईडला हुकाचा आहे आणि विदाऊट नॉ नॉट्सचा आहे. तर हे पॅड असं लावलेलं आहे मी बघा, चौतीस छातीचा आहे. इतका छान बसला आहे, तुम्हाला काय सांगू. ती ह्याच्या आधी कधीच आपल्याकडून अ, कुणीकडेच शिवत नाही ती, कारण तिला लई भीती वाटते, कुणावर विश्वास नाही, पण तीन ब्लाऊज एकदम माझ्याकडून शिवून घेऊन गेली. तर तो होता पॅडेड आणि हा आहे विदाऊट पॅडेड, ठीक आहे. तर हे क्रॉस पट्टीवाला आहे आणि हे बॅक नेक आहे, व्ही गळा आहे मागच्या साईडनं आणि पुढच्या साईडनं तुम्हाला दाखवते. आणि अडीच इंचाची बाही आहे. तर तुम्ही बघू शकता, हे मी लेसवरनं कटिंग करून लावलेली आहे कारण खूप तिरका होता कपडा. तर हे बघा, हे फोर टक्स आहे आणि क्रॉस लावलेला आहे मी. आणि ह्या ब्लाऊजला बघून आपल्या प्रतीक्षाताईचा सोळावा ब्लाऊज परत टाकला. ह्या तीन चार महिन्यात प्रतीक्षाताईने सोळा ब्लाऊज माझ्याकडून शिवून घेतले आणि घरनं घेऊन येते जाऊन, कारण माझी हे का क्रॉस पट्टी मी लावलेली आहे आणि फोर टक्स आहे, ठीक आहे. इतका सुंदर बसला. आणि चौतीस छातीचा आता माणूस किती असेल तुम्ही विचार करा. आणि इतका डीप गळा आहे आणि बिलकुल गळत नाही, याला नॉट्सची गरजच लागत नाही. इतका फिटनेसमध्ये छान बसला ना. आली होती कस्टमर, घातला, कारण तिला सासू सासू सासऱ्याला खूप त्रास होतोय, अलग अलग होतोय, एकटीच सूनबाई म्हटलं की असं. आणि हा ब्लाऊज बनवलं माझ्यासाठी महाभारत झाला, कारण का हे रेडीमेड आहे. रेडीमेड ब्लाऊज घेऊन आतापर्यंत मी सात आठ ब्लाऊज झाले रेडीमेड आलेले का नाही, ते ब्लाऊज मी रि तयार केले. तर ह्याला होता झीप साईडला. तर हे बघा चौतीस छातीचा जो मी पॅड लावला आहे चौतीस नंबरचा, सगळा पूर्ण ब्लाऊज खोलून उंचीला होता साडे सोळा, त्याला केला मी चौदा, तर अडीच इंचाने उंचीचा कमी केला. आणि हे बघू शकता, जी आत कपडा खूप होता त्याला कटिंग करून आणि जी चे चेन होती त्याला कटिंग करून मी काढली आणि मागच्या साईडला टक्स मारलं आणि फिनिशिंग बघू शकता तुम्ही. आणि हे बघा, ह्याला मी लावले काच, हे केले हुके लावले, बॅक साईडचं केलं हुकाचं, कारण साईडचं झीपचं आहे ते काढून फेकून दिलं. त्यासाठी मागणं असं केलं रेडी. आणि करणं जे आपला एक ब्लाऊज असतो नॉर्मल तो शिवून निघतो, पण ह्याला म्हणजे बिघडलेला सुधरवण्याचं या जो रेडीम असतो रेडीमेड असतो त्याला सुधरवण्याचं म्हणजे का नाही डोकं म्हणजे दुखतं. आणि माझं आजपर्यंत मी कधी बिघडवत नाही. आणि बायका माझ्या समोरच बघा पैशाच्या नादानं घेते परत खोलत बसतेत, पण तसं नाही, आपलं कधीच नाही. तर चला, आपले ब्लाऊज असे शिवून रेडी झालेले आहेत. कस्टमर आलं होतं घरी, घालून बिलून बघून व्यवस्थित खुश होऊन ती म्हटली, मॅडम मी आजपर्यंत तुझ्याबद्दल ऐकलेलं, आज तीन ब्लाऊज एकदम टाकलेत, मी इतकी आनंद आहे ना, कारण का तिच्या बहिणीकडूनच ती दिल्लीमध्ये कुठं राहते तिथूनच शिवून घेते ही कस्टमर. तर म्हटले खूप छान शिवलेले आहेत. आणि म्हटली आता मी घरी चालले. तर मी म्हटलं बाई जा, आणि तिला ताप पण आला होता. तर तुम्हाला कसे वाटले, ह्यातला कुठला कलर ब्लाऊजचा आवडला आणि फिनिशिंग वगैरे कसे वा वाटले नक्की सांगा. आणि व्हिडिओ फट दिशीन बघून लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपले आता एक मराठी ताईंचे मुलींचे कपडे शिवायचे आहेत, चाललेत पोस्टिंग आणि लवकरच तो व्हिडिओ येणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केल्या केल्यावर लगेच माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल.